महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मी नतमस्तक होऊन वंदना करतो. महाराष्ट्राचे, भारताचे जे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांना नतमस्तक होऊन मानवंदना देतो. आज जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे विद्यमान आमदार माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांना मी आज जो पाठिंबा दिला, ही व्यक्तिमत्व इतकं स्वच्छ आहे आणि आता एक उज्ज्वल भविष्य मग आम्हाला दिसतंय सगळीकडं. शब्दाला, टायमिंगला एकदम माणूस एकदम स्ट्रिक्ट आहे. गेले काही दिवसापासून मला काही लोक दक्षिणमधल्या काही उमेदवारांची काही तर निमित्तानं मला त्यांनी गाठभेट घालून द्यायचा प्रयत्न केला, न काय बोलता स्वतःचं श्रेय मोठं करण्यासाठी. त्यांचं मी इथं नाव घेऊन त्यांना मोठं करणार नाही आणि त्या लोकांच्या, त्या उमेदवाराच्या समोर जाऊन मला काही न बोलता त्यांनी जी माझ्यावर षडयंत्र करायचा जे प्रयत्न केला, त्या उमेदवारांना बी कळू द्या, अशी काही लोकं आहेत विघ्नखोर. या व्यक्तीमुळं, विश्वासघाती व्यक्त्यांमुळं या व्यक्तीला चांगला मोठा फटका बसणार आहे. मी गेले 15-20 वर्ष झालं विधायक सामाजिक महाराष्ट्रामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये मी काम केलेलं आहे आणि करत राहतून माझा तो पिंडच आहे. ह्या अशी लोकं यांच्या शेजापाजारी जवळ असल्यामुळं ह्या व्यक्तीला चांगला मोठा फटका बसणार आहे. तसेच माझे आदरणीय ठाण्याचे काँग्रेसचे सरचिटणीस सतीशराव पाटील यांनीही मला आग्रह केला की या वेळेला बाबांना मदत करायची. तसेच कराडातले माजी नगरसेवक अशोक यशवंत पाटील यांनी मला शुभेच्छा देऊन मला रिक्वेस्ट केली. प्रदीप जाधव असतील, मुंबईचे परवेज हलवाई असतील, आमचे शीतलवाडीचे हायकोर्टचे वकील मोठे की त्यांची मंडळी न्यायाधीश आहे, रोहन बर्गे असतील, विरारचे आमचे सहकारी मित्र वैद्य श्याम वैद्य साहेब असतील, अशा लोकांच्या रिक्वेस्टमुळं मी बाबांना या वेळेला मोठा बॅकअप दिलेला आहे आणि देणार आणि बाबा बहुसंख्येने निवडून येणार ही जी मी गॅरंटी, कारण ज्या त्या वेळेला मी ज्या त्या व्यासपीठावरती माझा पाय लावलेला आहे, माझा एक पायगुण असा आहे की आता बोलून आता अनुभव येईल की त्या व्यासपीठाला गुलालाचा विजय दिलेला आहे मी.